नागपंचमीच्या शुभमुहूर्तावर पिंपरी गावात झोका पंचमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गावातील तरुणांनी अनोख्या पद्धतीने झोका तयार करण्याचा निर्णय घेतला आणि त्यासाठी थेट पोकलेन मालक मनोज पाटील यांच्याशी संपर्क साधला. मनोज पाटील यांनी क्षणाचाही विलंब न करता पोकलेन उपलब्ध करून देण्यास तात्काळ संमती दिली आणि ते स्वतः गावात हजर झाले. झोक्यासाठी दोरीची आवश्यकता असल्याने चिंचेच्या झाडावर आधीच बांधलेला एक झोका त्यांच्या लक्षात आला. तीच दोरी वापरण्याचे निश्चित झाल्यावर सर्वजण झाडाखाली जमले. झाडावर चढून दोरी काढण्याचे आव्हान समोर आले. गावातील सूरज पाटील दोरीला धरून वर चढले, परंतु त्यांना दोरी काढता आली नाही. त्यानंतर डॉक्टर पाडे यांनी पुढाकार घेतला आणि यशस्वीरित्या दोरी खाली काढली. यानंतर सर्वजण पोकलेनजवळ पोहोचले. मनोज पाटील यांनी त्यांचे पोकलेन शाळेजवळ त्यांच्या शेतातून जाणाऱ्या रस्त्यावर उभे केले. डॉक्टर पाडे आणि हरिओम पाडे यांनी पोकलेनवर चढून दोरीच्या सहाय्याने सुंदर झोका बांधला. अशा प्रकारे सर्व गावकरी एकत्र आले आणि नागपंचमीचा हा अनोखा आणि आनंददायी झोका पंचमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. गावातील तरुण नेते पप्पू राऊत यांनी सर्वांना पानसुपारी देऊन या उत्सवाचा आनंद द्विगुणित केला.
इकडे.